नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भात आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे, सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी असणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभागाच्या आनंदाची बातमी काय आहे ती संपूर्ण बातमी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग दिनांक 2/4/2024, 2 एप्रिल म्हणजेच कालच आलेलं हे परिपत्रक या ठिकाणी आहे. प्रति पाहू शकता, आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई, संचालक आरोग्य सेवा मुंबई पुणे, सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, हिवताप हत्ती व जलजन्य रोग पुणे. यामध्ये विषय काय देण्यात आलेला आहे तर गट क व ड संवर्गातील उमेदवारांच्या प्रतीक्षा सूचीबाबत. तर बघा, गट क व ड म्हणजेच आरोग्य विभागाचे जे काही निवड झालेले उमेदवार आहेत तर त्या निवड सूची या ठिकाणी लागलेली आहे. परंतु जर आपण पाहिलं तर बघा, निवड सूची लागल्यानंतर आरोग्य विभागाची त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट जी आहे ती लागली नव्हती. तर बघा, ह्या ठिकाणी काय आहे तर प्रतीक्षा सूचीबाबत ह्या ठिकाणी काही मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या त्या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. संपूर्ण मसुदा जर आपण ह्या ठिकाणी वाचला तर या अंती आपल्याला एक या ठिकाणी कळतं की बघा, जे काही निवड झालेले उमेदवार आहेत ते निवड झालेले उमेदवार जर त्या ठिकाणी हजर राहत नसतील तर त्यांची त्या ठिकाणी प्रतीक्षा सूची तयार करणे आणि प्रतीक्षा सूची तयार करून त्या उमेदवारांना त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यासाठी त्या उमेदवारांना बोलवणे. निवड झालेल्या उमेदवारांना पहिले तर दोन संधी दिली जातील. पहिली एक संधी दिली जाईल, त्यामध्ये नाही आलं तर दुसरी संधी, तिसरी संधी शेवटची, त्यामध्ये पण नाही आल्यात तर त्या उमेदवारांना त्या ठिकाणी निवड रद्द करण्याचं पत्र त्यांना पोस्टाद्वारे त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे प्रतीक्षा सूची त्या ठिकाणी तयार केली जाईल आणि त्या प्रतीक्षा सूचीमधील उमेदवारांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीचा शॉर्टमध्ये मुद्दा या पत्राद्वारे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पत्र अतिशय महत्त्वाचं होतं. प्रतीक्षा सूचीबाबत बहुतेक विद्यार्थी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारत होते की आरोग्य विभागाची प्रतीक्षा सूची लागणार आहे का? तर बघा, प्रतीक्षा सूचीची कार्यवाही या ठिकाणी सुरू झाली आहे आणि लवकरच प्रतीक्षा सूची जी आहे ती त्या ठिकाणी लागणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची हा व्हिडिओ होता. सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती. तुम्हाला सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी नोकरी जी आहे ती त्या ठिकाणी मिळू शकते. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. त्याचबरोबर जे काही विद्यार्थी वेटिंगवर असतील किंवा ज्यांना वाटत असेल की मी वेटिंगवर असू शकतो त्या उमेदवारांनी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहून पाठवायचे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.